आम्ही विकासाचे राजकारण करतो, भावनेचे नाही. आम्ही मुंबईच्या विकासासाठी काम करीत असून विकास हाच आमचा अजेंडा आहे. एरवी मराठी माणसाकडे ढुंकूनही न पाहणाऱ्या काहींना केवळ निवडणुका आल्यावर मराठी माणसांची आठवण येते, अशा शब्दांत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे बंधूंवर सोमवारी जोरदार टीकास्त्र सोडले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीची प्रचारसभा शिवाजी पार्कवर झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे बंधूंना लक्ष्य केले. दिवसभर नेटफ्लिक्स आणि निवडणुका आल्यावर पॉलिटिक्स करणारे आम्ही नाही. आमच्यासाठी मराठी आणि मुंबई सर्वप्रथम आहे. मात्र मराठीसाठी तुम्ही काय केले, असा प्रश्न करताना शिंदे यांनी तुम्ही मराठी युवकांच्या हाती उद्योग देण्याऐवजी त्यांच्या हातात दगड दिले, अशी टीका ठाकरे बंधूंवर केली. तुम्ही सोन्याचे अंडी देणारी कोंबडी म्हणून मुंबईकडे पाहता, मात्र मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही. ठाकरे बंधूंच्या भावनिक राजकारणाला मुंबईकर बळी पडणार नाहीत, असे शिंदे म्हणाले. मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच महापौर बसणार ही काळ्या दगडावरील भगवी रेघ असल्याचे ते म्हणाले. गेली 25 वर्ष मुंबईला लुटणारे आज भ्रष्टाचारावर बोलत आहे, हाच मोठा विनोद आहे. लोकांना विकासाचे राजकारण अपेक्षित असते, तेच विकासाचे राजकारण आम्ही केले. मात्र तुम्हाला मुंबईशी काहीही घेणेदेणे नाही. तुमच्या वादांपेक्षा महाराष्ट्र मोठा होता. 20 वर्षांपूर्वी तुम्ही वेगळा का झालात? त्यावेळी तुमच्या वादापेक्षा महाराष्ट्र छोटा होता का? असा सवाल करताना त्यावेळी तुमचा स्वार्थ आणि अहंकार मोठा होता, असा टोला त्यांनी लगावला. यापूर्वी राज ठाकरे यांनी भाजपविरोधात लाव रे तो व्हिडिओ म्हणत रान पेटवले होते. आता तेच अस्त्र वापरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार प्रतिहल्ला चढवला. राज ठाकरेंनीच एकेकाळी उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप आता विसरलात का, असा सवाल करत फडणवीसांनी मुंबईतल्या शिवाजी पार्क येथील प्रचारसभेत जुन्या भाषणांचे व्हिडिओ दाखवून खळबळ उडवून दिली. या प्रचारसभेने मुंबईच्या राजकीय वातावरणात नवे वादळ निर्माण केले आहे. शिंदे आणि फडणवीस यांच्या या जोरदार हल्ल्याने ठाकरे बंधूंना आव्हान दिले असले तरी उद्धव आणि राज ठाकरे यांच्या बाजूने काय प्रत्युत्तर येईल? महापालिका निवडणुकीच्या या कळीच्या टप्प्यात मुंबईकर कोणत्या पक्षाच्या विकासाच्या दाव्यावर विश्वास ठेवतील आणि या भावनिक आणि विकासाच्या द्वंद्वात कोण विजयी होईल, हे रहस्य उलगडण्यासाठी निवडणुकीच्या मैदानातील पुढील घडामोडींची वाट पहा. कदाचित एक अनपेक्षित ट्विस्ट येऊन मुंबईच्या राजकारणाला नवे वळण मिळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा GoshtaBhari.